तर धनंजय मुंडेंसोबत व्यासपीठावर जाणं Suresh Dhas यांनी टाळलेले. संत भगवान बाबा यांच्या देवघराचं दर्शन घेऊन धस नारायणगडाकडे निघाले. धनंजय मुंडे येण्यापूर्वीच धस तिथं निघून गेलेले आहेत. धनंजय मुंडे आणि Suresh Dhas आज एकत्र एका कार्यक्रमामध्ये येण्याची ही शक्यता होती, मात्र ती टळलेली आहे. बीड जिल्ह्यातल्या पिंपळनेर गावामध्ये एका धार्मिक कार्यक्रमानिमित्त आमदार Suresh Dhas आणि धनंजय मुंडे या दोघांनाही निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र सकाळी साडेदहा अकराच्या सुमारासच इथे Suresh Dhas पोहोचले आणि संत भगवान बाबांच्या देवघराचं दर्शन घेऊन निघाले.
मी किंवा धनंजय मुंडे साहेब किंवा आणखी कोणी याचा काही संबंध नाही. भगवान बाबांच्या चरणी भगवान बा भगवान बाबांच्या चरणी लीन व्हायला सगळे पक्षीय, सगळे लोक या ठिकाणी येऊ शकतात. आणखीही कोणी ज्याला कोणाला इच्छा असेल. आणि हे बघा, अतिशय चांगलं वातावरण झालंय. दोन्ही गडाचे सप्ते इथं होते. दोन्ही गडाचे सप्ते आजूबाजूचे सगळ्या दोन्ही गडाच्या कार्यक्रमाला जात आहेत.
दोन्ही गावचे लोक आजूबाजूचे इथे येत होते. पिंपळनेरवाल्यांनी राक्षस भवनवाल्याला पंगत दिली.
पिंपळनेरवाल्याला राक्षस भुवनकरांना पंगत दिली आणि राक्षस भुवनकरांनी पिंपळनेरकरांना या ठिकाणी पंगत दिलेली आहे.